शिरपूर शहरातील गुजराती कॉम्प्लेक्स परिसरात नगरपालिका व पोलीस प्रशासनाने अलीकडेच अतिक्रमण विरोधी कारवाई राबवून काही अनधिकृत बांधकामे व हटवलेली स्टॉल्स दूर केलीत. या कारवाईचे स्थानिक नागरिकांनी स्वागत केले असले तरी अजूनही परिसरातील काही समस्यांकडे प्रशासनाचे लक्ष वेधणे गरजेचे आहे. प्रामुख्याने परिसरात नगरपालिकेकडून उभारण्यात आलेले कचरा कुंडीविना मोठमोठे स्टँड म्हणजे एक प्रकारचे नवीन अतिक्रमणच ठरत आहे, असे नागरिकांचे म्हणणे आहे. या स्टँडमुळे पादचाऱ्यांना आणि वाहन चालकांना त्रास होत असून कचरा उघड्यावर टाकला जात असल्याने आरोग्याचा प्रश्नही गंभीर बनत आहे. कदाचित हे स्टँड अतिक्रमणासाठी काही जागा निर्माण करून तर देत नाहीत ना, असा प्रश्न सर्वसामान्यांना पडलेला दिसतो. याविषयी नागरिकांनी विचारले आहे की जेव्हा एखाद्या फेरीवाल्याला अतिक्रमण म्हणत हटवले जाते तेव्हाही कचराकुंडी नसलेली स्टँड का दुर्लक्षित केली जात आहेत? अशा स्टँडमुळे ना स्वच्छता राखता येते ना शिस्तबद्धतेचा संदेश दिला जातो. प्रशासनाने यावर तातडीने उपाययोजना करावी असे स्थानिक नागरिकांचे मागणे असून स्वच्छ शहराच्या दृष्टीने अशा पायाभूत सुविधा योग्य नियोजनाने व योग्य ठिकाणीच उभाराव्यात अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.